आम्हाला अभिमान आहे असं सांगायचं थोडंसं नाही का. हे काय आपल्या जागा गरीब उमेदवार आहे, एकदा आम्हाला संधी द्या, त्या संधीचं आम्ही नक्की सोनं करू.
त्या संधीचं नक्कीच आम्ही सोनं करू.
आम्ही शंभर टक्के धन्यवाद भाऊ, तुमचा आशीर्वाद आमच्या डोक्यावर असू द्या. तुमच्या धन्यवाद. सगळ्यांनी सहकार्य केलं तो इथपर्यंत मी इथे उभं राहिलो. तर अण्णांनी.
राजकारणामध्ये एंट्री अशी झाली की एस टी कॅटेगरीमधून आपल्याला सुनील अण्णा शेळके राष्ट्रवादीतून आपल्याला पक्षाचं तिकीट जाहीर झालं आणि ती माझ्यासाठी फार मोठी बाब आहे की सुनील अण्णा शेळके जे नाही का गोरगरिबांकडे लक्ष देतात. आज त्यांना एक नगरसेवक नगरसेविका पाहिजे होती, गोरगरिबाच्या तळाघरात जाणारी, ती मी म्हणजे त्यांना योग्य वाटली म्हणून त्यांनी मला निवडलं.
बर, पण आता अं, प्रचार कसं करताय तुम्ही आता इथं उदरनिर्वाह तर याच्यावर आहे.
प्रचार करायला आता आपल्याला नऊला यायचं इथे आणि तीन साडेतीन चारच्या दरम्यान आपण बंद करायचं दुकान आणि पाचच्या सुमारात आपण प्रचाराला निघायचं.
बर, आता मतदारच येत असतील तुमच्याकडं पेरू खायला, काय त्यांना काय सांगता इथं फळं विकता विकता?
हो ना, फळं विकता विकता सांगतो की मी एस टी कॅटेगरीमधून उभा आहे, माझ्याकडे उमेदवारी अर्ज मी दाखल केलेला आहे, ते माझ्याकडं नाही का तुम्ही लक्ष ठेवा की ह्या ह्या वार्डातून मी उभी आहे, वार्ड क्रमांक अकरा अ मधून, तुम्ही थोडंसं लक्ष द्या असं सांगते.
हम्म. हा. बर. खरं तर अं, राजकारण म्हटलं की पैशाचा बाजार झालेला आहे, म्हणजे अगदी उमेदवारी मिळवण्यापासून ते मतं मिळवण्यापर्यंत पैसे वाटावे लागतात. अशा परिस्थितीत तुम्ही कसं मग आता
हे बघा, पैसा हे माणसाचं सर्वस्व नाहीये, माणसाला पण काही किंमत आहे. अगोदर हा माणूस जन्माला आला तेव्हा पैसाही नव्हता, माणूसही होता. माणसाला सर्व माणुसकी दाखवणं हेच मोठा पैसा आहे. लाख मोलाचा माणूस असतो, लाख मोलाचे पैसे नसतात.
आता तुम्ही अं, कसं आहे की तिकीट घ्यायचं म्हटलं की थोडेसे पैसे द्यावे लागतात. तुम्ही आमदारांना किमान पेरू तरी खाऊ घातला का नाही?
नाही नाही, अजून तर अण्णा आमच्या दुकानापर्यंत अजून एकदाही आले नाहीत.
हम्म, हम्म.
पण त्यांना गोरगरिबापर्यंत जाणारा एक उमेदवार हवा होता, त्या उमेदवारापर्यंत अण्णा पोहोचले. आता जे गोरगरिबांच्या ज्या समस्या आहेत, हा उमेदवार गोरगरिबांच्या समस्या घेऊन सुनील अण्णा शेळकेच्या माध्यमात जाणार आहे.
खरं तर आता मतदार पण अलीकडं पैसे मागतात, त्यांना पण काहीतरी आमिष दाखवावं लागतं. पेरू वगैरे काही फुकट वगैरे मतदारांना देताय असं काय?
नाही नाही, अजून तो कुणाला नाही चालला फुकट पेरू.
मतदार विश्वास ठेवतील त्यांना पेरू न देता फुकटात.
हो, विश्वास ठेवणार ना, ठेवणार ना, कारण की आपण एवढं कुणाच्या जे असं एरवी पण आपण काही कुणाच्या इथं झालं गावामध्ये तर आपण सगळीकडे जातो, काही समस्या आहेत ते विचारपूस करतो. थोडीशी माणुसकी दाखवल्यावर बरोबर सगळ्या गोष्टी होतात. पैसा हे सर्वस्व नाहीये.
जनतेला संधी दिली आणि त्या संधीचा आपण सगळ्यांनी
हा, घड्याळाला लक्ष ठेवा, संधी द्या, आपली निशाणी घड्याळ आहे.
घड्याळाला हातात हात द्या, घड्याळाला साथ द्या.
साथ द्या. मसाला टाकायचा ना?
अरे नाही, म्हणजे हा तू बोलू शकतो साधारण. नाही नाही, मी स्वप्न सुद्धा विचार केला नव्हता की मी आज नगरपालिकेची, लोणावळा नगरपालिकेचे तिथून मी उभा राहील. की हा फक्त एवढंच की मी गावातल्या छोट्या मोठ्या काही काही समस्या असेल तर ते माझ्या परीने, म्हणजे माझ्यापर्यंत मी जो काय असेल एखाद्या गरीब व्यक्तीपर्यंत मी पोहोचतो आणि त्यांची थोडीफार मदत करतो. त्यामुळंच अण्णांनी आम्हाला हे संधी दिली की बाबा हा माणूस धावपळ करतो, आमचे व्यावसायिकदारांसाठी जे आहेत त्यांच्यापर्यंत मी पोहोचतो, त्यांची काय समस्या असेल तर तिथं मी मांडतो. त्यामुळे अण्णांनी आम्हाला हे तिकीट हे केलं. मी जेव्हा अण्णांनी आमचं ते तिकीट हे केलं तर आम्ही आम्हाला शब्द नव्हते की काय बोलायचं. आम्ही कधी विचार सुद्धा केला नव्हता की अण्णा आमच्यापर्यंत हे उमेदवारी देतील म्हणून.
तिकीट मिळणार हे कधी नेमकं कळालं? कसा प्रवास झाला तिथपर्यंत?
नाही नाही, अचानकच धंदे दुकानावर होतो, अचानकच गावातल्या काही व्यक्तींनी माझं नाव तिथं अण्णापर्यंत पोहोचवलं. तर त्यांना बोलले की बाबा हा माणूस काम करू शकतो, हा लोकांच्या समस्या सोडू शकतो. ते म्हणजे आम्हाला स्वप्न सुद्धा नव्हतं की बाबा आमचं नाव येईन तिथे, आणि ते अण्णाने आम्हाला दिलं. आम्हाला अण्णाचे खूप खूप आभार आहे. आणि आज आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अण्णासारखा व्यक्ती नाही.
काय विचारलं त्यांनी तुम्हाला जेव्हा की तुम्ही उभं राहता का, तर काय प्रतिक्रिया होती पहिली तुमची त्यावेळेची?
मी तर अण्णांना बोललो होतो की अण्णा माझं ते काम नाहीये की मी ते करू शकत नाही, पण अण्णा बोलले की तू लोकांचं एवढं हे करतो तर ते नक्कीच तू समस्या पोहोचू शकतोस.
ग्राहक म्हणून, एक मतदार म्हणून आहे.
नाही, नक्कीच सर, राजकारण म्हणजे हा शंभर टक्के <clears throat> आज अ, पैसा आणि राजकारण हे गणितच झालेलं आहे. त्यामुळं गरीब सामान्य माणसासाठी राजकारण हे राहिलेलं नाही. पण आमदारांचे धन्यवाद देतो की त्यांनी आज एस टी प्रवर्गातून सौ भाग्यश्री माधू जगताप या इथून उभ्या आहेत, त्यांना उमेदवारी दिली. त्यांचा गावामध्ये संपर्क चांगला आहे, अ, बऱ्याचशा सामाजिक ऍक्टिव्हिटीमध्ये ते अग्रेसर असतात. तर माझ्या नक्कीच त्यांना शुभेच्छा आहेत, आमदारांना धन्यवाद आहेत. आणि जसं चहावाला देशाचा पंतप्रधान होऊ शकतो, तर तसे आज मी जनतेकडे अपेक्षा करतो की आज पेरूवाली पण आपल्याला लोणावळ्यातली एक नगरसेविका होऊ शकते.
आपलं नाव?
अशोक गवारणे.